बघा आमचं लाड काय आहे? मार देऊ का? हा लाडाचा बंडू आहे माझा लाडोबा. बबडी नाही येत, बबडी जास्त नाही येत. आणि आलं तर स्वतःहून फक्त बंडूच येतो. बंडूला बघून मग बबडीला हिसळ येतो, म्हणून बबडी येते. आहे की नाही बंडू? त्याचं नाव बंडू मीच ठेवलेलं आहे. ती पहिलं डोरा होती, डोरा डोरा, आता म्हणलं डोरा नको, आता बबडीन बबड्या म्हणायची, पण आता मी त्याला बंडू म्हणते. बंडू आणि बबडी. होय ना बंडू, माझा लाडाचा बंडू कसा रुबाबदार बसलाय बघा. किती छोटे छोटे होते. रस्त्यानी मामाचा मळा इथं समोरच, तिकडे व्हिडिओ बनवायला जायचे मी, शॉर्ट व्हिडिओ संध्याकाळचं. त्यावेळेस मला सापडलेले हे दोघं बहीण भावंड. आणि मग ते व्हिडिओ बी बनवलेच नाही. मुलीला फोन केला पहिला, म्हटलं अगं दोन मांजरी सापडल्यात, आपण घेऊन जाऊया. बघा आता कसे झालेत. तो पण व्हिडिओ तुम्ही बघितला असेल कदाचित. असे गुबगुबीत झालेत. चिकन, अंडी, दूध, ते परत काय आणलं, काय आणलं ग ते? Cat food, cat food, cat food सगळं चालू आहे रतीब. चपातीला तर काय तोंड लावत नाही येत. काय बघतोय बंडू? अ बंडुडी. बबडी बसती तिकडे पिशवीत. किराणा भरलाय, मला दाखवते मी पुढच्या कॅमेऱ्याने. हे बघा एकटंच बसलंय तिकडं. अजून काही सामान राहिले बघा भरायचं. बंडू तुला काय खायचं? जिलेबी खातो?
आपल्याला मिरच्या खायचं नाही याच्यावर.
बघा मंडळी किती गवार आणली आम्ही तोडून. दिवसभर शेतामध्ये हेच काम चाललेलं होतं आज. उद्या आमच्या गावचा बाजार आहे, त्याच्यामुळं बाजारात विकायला. बघा किती गवार काढली आम्ही, एक टोकरभर गवार निघाली बघ. दिवसभर तोडली आणि शेवग्या शेंगा काढल्यात. तर देताना आम्ही त्या निवडून दिल्या आणि याचा कलर जरा डार्क वाटतोय, आता याच्यामध्ये काही दिसत नाही आणि काही डाग होते तर ते आम्ही आता घरी ठेवल्यात खायला.
तर 5 किलो गवार, नाही, 5 किलो शेवग्याच्या शेंगा दिल्या. आणि एवढ्या आता गवारीच्या शेंगा उद्या आई घेऊन जाणार आहे. मुळा, कोथिंबीर उद्या जाऊन काढायचे. मेथी, गवारीला खूप भाव आहे सध्या. मार्केटलाच 125 रुपयापर्यंत गवार चालू आहे. म्हणजे बाजारात चांगला भाव मिळेल. आणि गावरान गवार आहे आपली एकदम. माणसाने थोडा वेळ बसावं म्हणलं, हे बघा बंडुडी. <laughs> बंडू.
ती पण त्यांना पूर्ण आहे.
झोपेत पण वाकुल्या दाखवतो का बंडू? ये बाबा. अय बंडू, काय? हातभर जीभ बाहेर काढली, झोपलंय. <laughs>